प्रत्येक आईला किंवा गृहिणीला जो प्रश्न पडतो तो म्हणजे नाश्त्याला काय बनवायचं. तर आज मी तुमच्यासाठी एकाच बॅटरपासून तयार केलेले नाश्त्याचे 7 प्रकार दाखवणार आहे. या बॅटरपासून तुम्ही इडली, फ्राय इडली, आप्पे, मसाला आप्पे, मिनी उत्तपम, डोसा किंवा उत्तप्पा असे 7 प्रकार तयार करू शकता. हे बॅटर फ्रीजमध्ये अगदी 3 ते 4 दिवस आरामात राहतं. तर त्यासाठी हे बॅटर कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर इथे मी एका बाउलमध्ये 3 कप एवढा उकडा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण घेऊ शकता. कोणत्याही किराणा स्टोर्समध्ये बॉईल राईस किंवा साऊथ इंडियन इडली राईस म्हणून हा राईस तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये अवेलेबल होईल. हा राईस थोडासा पिवळसर कलरमध्ये असतो. आता हा तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 1 ते 2 वेळा मी ह्याला धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून हा तांदूळ आपल्याला 5 ते 6 तास भिजत ठेवायचा आहे. यामध्ये 1 चमचा आपण मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत. तांदूळ भिजतील एवढं पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. ज्या वाटीच्या प्रमाणाने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीच्या प्रमाणाने आपण 1 वाटी एवढी उडदाची डाळ घ्यायची आहे. ही डाळ आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पुन्हा यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आणि अगदी 4 ते 5 तासासाठी तांदळासोबतच ही डाळसुद्धा आपल्याला तितकाच वेळ भिजवायची आहे. 3:1 या पद्धतीचं आपण इथे प्रमाण घेतलेलं आहे. 4 ते 5 तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता तांदूळ अगदी छान असा फुलून वरती आलेला आहे. तर हा तांदूळ आपण मिक्सरमधनं वाटून घेणार आहोत. त्यासाठी ह्याच्यातील पाणी पूर्णपणे निथळून आपण हा तांदूळ ह्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा व्यवस्थित अंदाजा येतो. पीठ पातळ होऊ नये यासाठी तांदूळ निथळून घ्या आणि नंतर लागेल तसं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी 2 चमचे ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरमधनं आपण आता ह्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तांदूळ थोडासा जाडसर असल्यामुळे वाटण्यासाठी ह्याला थोडासा वेळ जास्त लागू शकतो. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी बारीक स्मूथ आपण ह्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याच पद्धतीने आपण आता सगळा तांदूळ वाटून घ्यायचा आहे. हे मिश्रण फर्मेंट झाल्यानंतर खूप जास्त फुलून वरती येतं, त्यामुळे घेतानाच मोठ्या भांड्यामध्ये आपण ह्याला ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता आपला इथं तांदूळ वाटून झालेला आहे. डाळसुद्धा बघू शकता अगदी मस्त अशी भिजलेली आहे. आता डाळसुद्धा आपण त्याच भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. आता डाळ वाटण्यासाठी घेताना मी डाळीतील पाणी अजिबात काढलेलं नाही आहे. डाळ फुलून वरती आल्यानंतर साधारण 1 चमचा पाणी ह्याच्यामध्ये असेल. या डाळीचं जे पाणी आहे त्या पाण्यामुळेच हे बॅटर जे आहे ते छान फुलतं, त्यामुळे ह्या पाण्याचा आपण ह्यामध्येच वापर करायचा आहे. आणखीन 1 चमचा मी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि ह्याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. डाळ वाटण्यासाठी सुद्धा थोडासा वेळ जास्त लागतो. डाळ खूप चिकट असते त्यामुळे व्यवस्थित वाटली जात नाही. यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी घालावंच लागतं. कदाचित तुम्हाला यापेक्षा थोडंसं पाणी जास्तसुद्धा लागू शकतं, पण पीठ पातळ होता कामा नये. आता हे दोन्ही पीठं एकत्र करून घ्यायची आणि हाताने ह्या पद्धतीने छान फेटून घ्यायचं. हाताच्या उष्णतेमुळे हे पीठ फर्मेंट होण्यास मदत होते. आता झाकून आपण ह्याला एक रात्र असंच ठेवणार आहोत. दुसऱ्या दिवशी पीठ बघू शकता अगदी मस्त फुलून वरती आलेलं आहे. उन्हाळा असेल तर हे पीठ अगदी 7 ते 8 तासामध्ये फर्मेंट होतं आणि पावसाळा असेल तर 10 ते 12 ताससुद्धा लागू शकतात.
आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला कोणताही पदार्थ तयार करताना ह्याच्यातील लागेल तसं पीठ काढून घ्यायचं आणि राहिलेलं पीठ फ्रीजमध्ये झाकून तसंच ठेवायचं आहे. सर्व पिठामध्ये मीठ न घालता आपण जे साईडला पीठ काढून घेतलेलं आहे त्यामध्येच मीठ घालायचं आणि मीठ न घातलेलं पीठ आहे ते सगळं पीठ आपण फ्रीजमध्ये तसंच ठेवायचं आहे. मीठ न घातल्यामुळे पीठ 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये छान राहतं. आता आपण सुरुवातीला इडल्या तयार करून घेऊया. त्यामुळे इडली पात्राला मी सर्वात पहिल्यांदा तेल लावून घेत आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही नाही असं आपण इडलीचं बॅटर इथं तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. आता आपण थोडं थोडं करत इडलीच्या साच्यांमध्ये बॅटर घालून घेऊया. शक्यतो भरताना थोडंसं कमीच भरायचं, कारण इडली फुलल्यानंतर त्याचा आकार थोडासा मोठा होतो आणि जास्त बॅटर भरल्यामुळे इडलीचा आकाराचा शेप थोडासा बिघडू शकतो. आता एकावरती एक असं आपण यामध्ये स्टँड लावून घेतलेला आहे आणि इथे आपण कुकरसुद्धा गरम करायला ठेवलेला होता. त्यावरती आपण आता झाकण ठेवून 20 मिनिटे ही इडली छान फुलून द्यायची आहे. कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरतीच आपण आता ह्याच्यातून इडल्या काढून घेणार आहोत. इडल्या बघू शकता अगदी मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत आणि अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत झालेल्या आहेत. इडली काढताना सुद्धा अगदी इझिली ह्या इडल्या निघतात. ही इडली तुम्ही बघू शकता अजिबात चिकट किंवा दबलेली झालेली नाहीये. मस्त अशी मऊ लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. आतून फोडून सुद्धा मी तुम्हाला दाखवते. अगदी मस्त अशी कापसासारखी इडली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. आता याच पिठापासून आपण दुसरा प्रकार बघणार आहोत. जर आपल्याकडे इडल्या शिल्लक राहिल्या तर त्या इडल्यांचे असे बारीक बारीक तुकडे तयार करून घ्यायचे आणि अगदी मस्त असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं करत ह्यामध्ये ह्या इडल्या तळून घ्यायच्या आहेत. तळलेली इडली तुम्ही जर यापूर्वी कधी खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करून पहा. अगदी मस्त कुरकुरीत, वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असणारी ही इडली खायला खूप टेस्टी लागते. माझ्या मुलांना तर हा पदार्थ खूप आवडतो. इडल्या जर कधी शिल्लक राहिल्या तर त्यापासून मी हा पदार्थ नक्की बनवते. तुम्ही सुद्धा हा पदार्थ नक्की ट्राय करून पहा आणि सांबार किंवा चटणीसोबत हा पदार्थ सर्व करा. आता आपण पुढचा पदार्थ तयार करणार आहोत ते म्हणजे आप्पे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल घालून यामध्ये तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते घालून घ्यायचं. वरून झाकून एखाद मिनटं ह्याला असंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर पलटी करून दुसरी साईडसुद्धा आपल्याला अशीच शेकून घ्यायची आहे. दोन्ही साईडनं छान असे खरपूस भाजून घेतल्यानंतर मस्त असे इथं आपले आप्पे तयार होतात. आप्पे तुम्ही खूप प्रकारचे तयार केलेले असतील, डाळींचे आप्पे किंवा मिक्स भाज्यांचे आप्पे असू देत किंवा बाजरीचे, गव्हाचे, खूप प्रकारचे आप्पे तयार होतात. पण ह्याच पिठापासून तुम्ही आप्पेसुद्धा तयार करू शकता. मस्त असे मऊ लुसलुशीत आप्पे तयार झालेले आहेत. आता ह्या आप्प्यांनाच आपण थोडंसं स्पायसी लुक देण्यासाठी एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि अगदी थोडंसं लाल तिखट घालायचं आणि हे तयार करून घेतलेले आप्पे घालायचे आणि ह्याला छान परतून घ्यायचं. तर मस्त असे स्पायसी आप्पे आपले इथे तयार होतात.
ह्याची टेस्टसुद्धा अगदी अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. आता याच बॅटरपासून आपण डोसा तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवरती डोसा पॅन ठेवलेला आहे. त्यावरती आपण 2 चमचे हे बॅटर घालून घ्यायचं आणि या पद्धतीने पसरून याचा डोसा तयार करून घ्यायचा आहे. यावरती आता 1 चमचा तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, म्हणजे डोसा छान क्रिस्पी तयार होतो. यामध्ये मी बटाट्याची भाजी घातलेली आहे आणि एका साईडनं हा डोसा सुटला की त्याला फोल्ड करून घ्यायचं आणि मस्त असा कुरकुरीत आणि क्रिस्पी असा आपला इथे डोसा बनवून तयार झालेला आहे. मस्त असा मसाला डोसा सांबार आणि चटणीसोबत तुम्ही सर्व करू शकता. आता याच बॅटरपासून आपण पुढचा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे मिनी उत्तप्पा. त्यासाठी इथे मी हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा आणखीन भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता याच बॅटरमध्ये मी फक्त मीठ घालून घेतलेलं आहे आणि ह्या बॅटरचे आपण डोशाच्या तव्यावरती ह्या पद्धतीनं छोटे छोटे असे उत्तप्पासारखे छोटे मिनी उत्तप्पा करणार आहोत. यावरती मी आपण जी तयार कट करून घेतलेली जी भाजी आहे ती भाजी यावरती घालून घेणार आहे. आपल्याला आवडेल तशी थोडी थोडी भाजी घालायची, वरून थोडंसं तेल किंवा तूप तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावरती घालू शकता. मुलांना टिफिनसाठी किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी, ब्रेकफास्टसाठी असे छोटे छोटे तुम्ही उत्तप्पा करून दिले ना तर ते मुलांना खूप आवडतात. एक साईड शेकून घेतल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला ह्याच पद्धतीनं शेकून घ्यायचं आहे. वरून थोडंसं प्रेस करायचं म्हणजे वरती जी भाजी लावलेली आहे ती ह्या बॅटरमध्ये छान अशी मिक्स होते. तर इथे आपला मिनी उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकाच बॅटरपासून आपले किती प्रकार तयार झालेले आहेत. आता सर्वात शेवटचा पदार्थ तो म्हणजे उत्तप्पा, जो आपण इथे मोठा हॉटेलमध्ये खातो ना अगदी तोच उत्तप्पा. यामध्ये सुद्धा मी कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, कोथिंबीर घालून ह्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. पॅनवरती 1 चमचा तेल घालायचं आणि इथे आपण जसा उत्तप्पा घालतो तुम्हाला केवढा छोटा मोठा हवा असेल त्या पद्धतीने इथे उत्तप्पा घालून घ्यायचा. एक साईड याची शेकली की यावरती आपण आता थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. एक साईड छान शेकली की याला दुसऱ्या साईडने सुद्धा पलटी करून अगदी मस्त असा खरपूस याला आपण भाजून घेणार आहोत. तर तुम्हाला माझ्या जर ह्या रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा आणि माझे व्हिडिओ पाहत रहा.